त्यांनी लवकरात लवकर मागे नका थांबा, चला पुढे या. वक्ते येत आहेत, वक्ते आपल्या गावात येऊन गेलेले आहेत, पाच मिनिटात आपल्या स्टेजवर येत आहेत. तिकडे उभे असलेले जे तरुण बांधव असतील, शाळकरी मुलं असतील, त्यांनी स्टेजवर यायचंय. चला कार्यक्रमाला सुरुवात होते. मागे उभे असलेले जे तरुण बांधव असतील, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक असतील, त्यांनी कार्यक्रमास्थळी यायचं आहे. आजूबाजूला जे बसलेले असतील त्यांनी सुद्धा स्टेजच्या समोर यायचं आहे. चला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. शारदीय व्याख्यानमालेचा आठवं पुष्प गुंफण्यासाठी चाळीसगावहून आलेले सन्माननीय श्री आकाश पाटील सर हे आलेले आहेत, त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. त्यांचा विषय काळ्या आईची सेवा करणाऱ्या आई बापाला विसरत आहे का हा तरुणाई, हा सुंदर विषय आहे, सुंदर विषय आपल्याला ऐकायचा आहे. आणि या शारदीय व्याख्यानमालेचा आजपर्यंत सर्वांनी उपस्थिती लावली, अशीच उपस्थिती आता आणि उद्या पण लावा आणि कार्यक्रमाचा लाभ घ्या. मागे उभे असलेले चला.
यारे ना तू प्रेमानंदे, यारे ना तू प्रेमानंदे, रामनामाची चंदे, रामनामाची चंदे, रामनामाची चंदे. यारे ना तू प्रेमानंदे, यारे ना तू प्रेमानंदे, रामनामाची चंदे, रामनामाची चंदे, रामनामाची चंदे. हरे म्हणा श्रीराम जय राम जय जय राम.
प्रेमानंदे प्रेमानंदे राम नामाच्या संगे, राम नामाच्या संगे, राम नामाच्या संगे. राम नामाची आवडी. राम नामाच्या संगे, राम नामाच्या संगे, राम नामाच्या संगे. नाम घेता पुकार.